पंढरीच्या वाटेने जात असताना श्री संत गजानन महाराज
हे घ्यायचे फोटो घ्यायचा तुमचा.
पादुका संस्थान, ज्या ठिकाणी संत गजानन महाराजांनी लिहिलेल्या पादुका आहेत, या दिंडीमध्ये बीड या ठिकाणून म्हणजे बीड जिल्ह्यातून हे सर्व मंडळी आमचे दिनेशरावजी डोंगरे आणि यांचा सर्वात मोठा सहभाग आणि हे सर्व मंडळी आहे.
नमस्कार.
आणि ह्या संत गजानन महाराजांचा पादुका दिंडीचा रथ आहे, ह्या महाराजांच्या पादुका आहेत आणि या ठिकाणी सर्व मंडळी येते. तर मी दिनेश दादा यांना एक प्रश्न करतो की तो असा की आपण बीडवरून या ठिकाणी येता आणि हा जो रथ आहे हा रथ रथ जवळजवळ वीस ते पंचवीस क्विंटल वजनाचा रथ आहे आणि हा रथ ओढण्याची सेवा सावळेश्वर पासून आपण वडगावपर्यंत, राम वडगावपर्यंत येतात. तर यामुळे तुम्हाला तुमच्या मनाला काय उत्साह, आनंद काय वाटतो, कसं निमित्त काय?
गजानन महाराजांची सेवा करण्यात या निमित्ताने आम्हाला संधी मिळते. या संधीचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या सात आठ जणांच्या वतीनं दरवर्षी घडत असतो.
आणि ही सर्व मंडळी आहे की आपण बघताय सर्व बीडची मंडळी आहे. तर आपण हा रथ ओढत असताना हे कष्ट आहे, म्हणजे सहज माणसं कोणी करते, पण हे कष्ट करणं हे तुम्हाला असं म्हणजे काय आवडतं?
हे वर्षात हा
सेवा घडती फार मग फार महाराजांनी सेवा समाधान वाटते.
हा
महाराजांनी बुद्धी दिलेली आहे.
हा
गजानन महा- महाराजांनी बुद्धी दिलेली आहे की तुम्ही हे मुंडगावच्या दिंडीला थोडं सहकार्य करा, मध्ये त्यांचं सहकार हे वाटून घ्या थोडस आणि
हा बरोबर.
सेवा पुण्य वाढवा.
हा
आणि एक प्रश्न असा की तुम्हाला हे दिंडी कशी काय गवसली?
हा, आम्ही दरवर्षी गजानन महाराजांच्या पालखीला गोटेगावला विश्रांतीच्या वेळी दुपारी प्रसादाला येत असतो दर्शनाला. तिथे आमचा ड्रायव्हर नमाजला राम वडगावला आला होता. त्याच्याही दृष्टीस पालखी पळ आली, त्यांनी ती माहिती दिली. आम्ही त्याच्यापूर्वी मुंडगावला बऱ्याचदा दर्शनाला त्याच्यासोबत आलेलो होतो. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही हे संपर्क करून महाराजांच्या परवानगीने या दिंडीमध्ये दरवर्षी अल्पसा सहभाग नोंदवतो. त्यातून सेवा पुण्य मिळतं.
बरं, मुंडगाव, अच्छा, मुंडगावच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांबद्दल आपल्याला काय म्हणजे माहिती आहे का?
हा, पादुकाबद्दल कुतूहल पोथीत वाचल्याप्रमाणे, ग्रंथात विरचित केल्याप्रमाणे शोधत शोधत तिथं पोहोचलो आम्ही. तिथं आल्यानंतर मंदिराची भव्यता, तिथली स्थिती बघून खूप आनंद आला आणि त्याचीच पालखी इकडं आपल्याला योगायोगाने संप-, संपर्कात आली आणि मग आम्हाला ती सेवा पुण्य मिळायचं भाग्य लाभलं.
तर या सर्व मंडळीचं तर यांचा आपल्याला परिचय द्या.
हा, हे माऊली सुनीलराव देशमुख
हा,
सुनील देशमुख
हे बीडचेच आहेत. हे नेहमी बीड शेगाव पालखीत असतात.
बरं.
हे दिलीप मुळेकर हे बांधकाम मिस्त्री आहेत, पण महाराजांच्या सेवेत अखंड आहेत. हे मंदार कानेटकर, हे गणेश राऊत, आणि हे विजय पांगारकर, हे जे तिघे इलेक्ट्रिकल व्यवसायात आहेत, पण महाराजा सेवेत वर्षभर बीडला मंदिरात असतात. हे रमेश रावजी भोसले आणि अशोकराव कुलकर्णी दोघे रिटायर्ड आहेत.
हा.
सत्तर वर्षाच्या पुढे वय आहे, तरी सुद्धा ते अवयात सेवा देतात.
हम्म. तरी सेवा म्हणजे सेवा कशाला म्हणतात? खरी सेवा ही आहे की ज्यामध्ये कुठल्याही मेवाची अपेक्षा न करता अं, महाराजांची सेवा ही मंडळी करतात. तर अं, संत गजानन महाराज आपणा सर्व अं, आपला जो समूह आहे या समूहावर अखंड कृपा करो. आपल्या जीवनामध्ये आपली म्हणजे आध्यात्मिक प्रगती हो, भक्ती आपली निरंतर राहो आणि तुमच्या मनोकामना देखील महाराज निश्चित पूर्ण करतील. उत्तरोत्तर तुमची प्रगती हो आणि महाराजांची कृपा अखंड तुमच्यावर राहो, हीच मी संत गजानन बाबाचरणी विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन, जय गजानन.